तर माझा इंडिया न्यूज. काल भोसरी येथील मातंग समाजाच्या मेळाव्यात आमदार महेशदादा लांडगे यांच्याकडून आमदार अमितजी गोरखे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आमदार अमितजी गोरखे यांच्याकडून महेशदादांना समाज आपल्या पूर्ण पाठीशी राहील अशी ग्वाही देण्यात आली.
अमितजी गोरखे साहेब यांचं दोन्ही हात उंचावून जाग्यावरती उभे राहून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. एकदा दोन्ही हात उंचावून स्वागत करूया जोरदार टाळ्यांच्या गजरात. आदरणीय आमदार महेश दादा लांडगे साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. राज्याचं कृतीशील आणि गतिशील नेतृत्व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तब्बल पंच्याहत्तर वर्षांनी समाजाला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळाली. त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रम.
भाजप सरकार करते, महायुती सरकार करते, मग अशा सरकारबरोबर बरोबर राहणं हे आपलं अर्ध आद्य कर्तव्य आहे. दादा, मला आवर्जून सांगायचंय, मातंग समाज हा संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना काँग्रेस सरकारने फक्त मातंग समाजाचा उपयोग केला. काँग्रेस सरकारला कधीही वाटलं नाही की या समाजाला पण विधान परिषद किंवा राज्यसभा मिळावी आणि म्हणूनच आमच्या सरकारनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारनं ठरवलं आणि माझ्यासारख्या एका शोषित आणि गरीब कुटुंबातील मुलाला आज विधान परिषद मातंग समाजाचं प्रतिनिधित्व करणार म्हणून दिली. मला आज बंधू भगिनींना आवर्जून सांगायचंय की मातंग समाजाला या सरकारनं एवढं काही दिलंय की आपल्याला आता पुढचा काळ खऱ्या अर्थानं शैक्षणिक दृष्ट्या सुकर राहणार आहे. पण आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, या सरकारला आपल्याला प्रतिपूर्ती दिली पाहिजे आणि मदत केली पाहिजे. मग ती मदत कशी करायची, तर याच विधानसभेत येणाऱ्या दीड महिन्यानंतर जी इलेक्शन लागणार आहे, मातंग समाजाचं एकही मत दादांव्यतिरिक्त कुठेही गेलं नाही पाहिजे आणि कमीत कमी दोन ते तीन लाखाच्या फरकाने दादा या ठिकाणी निवडून आले पाहिजे. आणि दादा ही भाषणानंतर नक्की सांगतील की मातंग समाज माझ्या बरोबर होता म्हणून हा माझा लीड वाढला. दादा, आमचा समाज गरीब वंचित जरी असला तर प्रामाणिक आहे, स्वाभिमानी आहे आणि विकाऊ बिलकुल नाहीये, म्हणून हा समाज आपल्या बरोबर कायमस्वरूपी राहील मी अशी आशा व्यक्त करतो.
दादा, आपल्याला आवर्जून सांगायचंय की या समाजामध्ये अनेक आमच्या समाजातले कार्यकर्ते आहेत. आज आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठलीही चिंता नसावी. या व्यासपीठावर बसलेले अनेक आमचे सगळे सक्षम कार्यकर्ते आपल्या बरोबर राहतील. आम्ही आमचे जे काही वेगवेगळे टापू आहेत ते आम्ही वाटून घेऊ आणि त्या ठिकाणी जाऊन तुमचा प्रचार करू. मग त्याच्यामध्ये भाऊसाहेब आडगळे पण असेल, कारण ते दादांबरोबर आणि दादा आता आमच्या महायुतीमध्ये आहेत, अजितदादांबरोबर, बरोबर भाऊसाहेब? त्यामुळे तीही चिंता नाही, त्यामुळे सगळे आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दादांना आपल्या बरोबर आम्ही आपल्या बरोबर राहणार आहे. इथं आता महिलांची संख्या भरपूर आहे. मी आत्ताच दादांना विचारलं की दादा आपण बहिणींसाठी काय केलं, तर दादा म्हटले महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संख्या भोसरीमध्ये माझ्या बहिणींची आहे, म्हणून लाडकी बहीण योजना पन्नास हजार पेक्षा जास्त महिलांचे फॉर्म या भोसरी मतदारसंघातनं दादांनी भरून घेतले. त्यामुळे या सगळ्या बहिणींचं कर्तव्य आहे की येण्या येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आपले बंधू दादा या भोसरी मतदारसंघामध्ये निवडून आले पाहिजे. मगाशी दादा जो काय आरटीचा प्रश्न त्यांनी मांडला, खरोखर आरटीचं ऑफिस जरी मुंबईला होत असलं तरी ते पुण्यामध्ये झालं आणि त्याचा पाठपुरावा आपण नक्कीच जर केला तर त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजाला होऊ शकतो. त्यामुळे येणारा काळ हा आपला आहे. दादा दादा आता मी एवढीच विनंती करेल की खऱ्या अर्थानं आज कीर्तिताई आणि मारुतीराव यांचं कौतुक आहे की एवढा मोठा समाज एकत्र करून एकत्र आणणं आणि त्यांना गोळा करून त्यांना समाजासाठी काहीतरी करण्याची उमेद दाखवणं हे काम या दोघांनी केलेलं आहे. दादा आपण तर आमदार होणारच आहात, पण आमदार झाल्यानंतर येणारी महानगरपालिका पण दादांमुळेच आपल्याकडे येणार आहे. दादा मी प्रामाणिकपणे विनंती करेल, आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते आहेत, मग ते मारुतीराव जाधव असतील, संदीपान झोंबाडे असतील, अनिलजी असतील, अनेक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात मातंग समाजाचे नगरसेवक आमच्या महानगरपालिकेत गेले पाहिजेत आणि दादा तेही करतील. त्यामुळे जिथं जिथं आपला समाज आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला दादांची नक्की मदत होणार आहे. येणाऱ्या काळात आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य दादांबरोबर राहिलं पाहिजे. आज दादा मला अत्यंत आनंद वाटला की अनेक गोष्टी आम्ही महेश दादांकडनं शिकलोय, पण आमच्या समाजाला आपण वेळोवेळी मदत करता, सगळ्यांशी एकदम मैत्रीपूर्ण वागता आणि हे वागत असताना आज आमचं काहीतरी समाजाचं देणं लागतो, म्हणून येणाऱ्या काळात समाज हा संपूर्णपणे आपल्या बरोबर असेल अशी मी ग्वाही देतो. आणि आज जो माझा समाजाने या ठिकाणी सन्मान केलाय, खऱ्या अर्थानं आमदार मी नाही तर आमदार तुम्ही सगळे झालेला आहात. त्यामुळे आपण कुठलाही कधीही मला आवाज द्या, कधीही फोन करा, समाज म्हणून प्रामाणिकपणे मी आपल्या बरोबर राहील अशी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्व आयोजकांचे, सर्व माझ्या समाज बांधवांचे आणि खास करून महेश दादांचे मी आभार मानेल, कारण आजचा सन्मान हा माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. कारण हा सन्मान माननीय आमदार महेश दादा लांडगे यांच्या हस्ते होतोय, म्हणून हा माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचंच या ठिकाणी आभार मानतो आणि समा सगळ्या समाजाला नतमस्तक होऊन जय लहुजी असं म्हणतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार अमित गोरखे साहेब. आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम आपला चालूच असणार.
माझा इंडिया न्यूज, अंकुशराव लांडगे नाट्यगृह, भोसरी, पिंपरी चिंचवड.